पहा पोरो, आपल्या डोक्यात सध्या नोकरी म्हणलं तर पहिल्या डोक्यात प्लॅन असते पोलीस भरती, त्याच्या बाहेर लय झालं तलाठी, ग्रामसेवक लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, आणि जराशे दोन पुस्तकं जास्त वाचलेत मग कंबाईन द्यायची म्हणते. परभणीत म्हणल्यावर एम पी एस सी म्हणावंच वाटत नाही त्याला, यू पी एस सी तर विषयच खलास. पण सेंट्रल गव्हर्नमेंट अनेक पदं काढते आणि मग तिकडले बिहार, यू पीचे, मध्य प्रदेशचे लोक तिकडे जास्त लागतात. पण आपल्यात प्रॉब्लेम काय, आपणच डायलॉग मारतो पुन्हा, हां महाराष्ट्राच्या लोकांची ती शिकवायची लायकी नाही, महाराष्ट्राच्या लोकांनी त्याच्यात पडू नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, राज ठा साहेब ठाकरेंचे उपकार आहेत, पेपर मराठीतून झाला आहे. आणि मग आता आपलं काम आहे मराठीतून असल्यावर गांधीजीची जन्मतारीख कोणत्याही पेपरला विचारली दोनच ऑक्टोबर विचारलं जी जी केमध्ये का बदल होईल, संख्यामाला वर्णमालेत ठरलेल्या पॅटर्ननुसार प्रश्न येईल का एकदम डायरेक्ट चुकीचा, सरळ व्याजात सरळ व्याजाच्या स्ट्रक्चरनुसार प्रश्न येईल का कुठं स्ट्रक्चरच लागू होणार नाही असा प्रश्न येईल का, नाही. तर त्या अनुषंगानं पेपर एक आहे, पेपर दोन आहे. पण दहा वर्ष आम्ही बी काय गोट्या खेळल्या नाही, आम्हालाही कळतंय कोणत्या लेवलचे गणित येते. आर एस अग्रवाल पॅटर्न आम्ही बी पाहिला आहे. कारण का तर याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये भरपूर परीक्षा ह्या कशावर झाल्या बाबा, तर त्या परीक्षा घेतल्या होत्या T C S I B P एसनं. आणि मग जर आपण भारताचा विचार केला तर भारतात एकोणीसशे सत्तेचाळीसला पहिल्यांदा रेल्वे बजेट जॉन मंथा यांनी मांडलं होतं. एकोणीसशे नव्याण्णवला भारताचं रेल्वे बजेट मांडणारी पहिली महिला रेल्वे मंत्रीच होत्या ममता बॅनर्जी. त्यांच्या पक्षाचं नाव आहे तृणमूल काँग्रेस आणि पक्षाचं चिन्ह आहे झाडाचे दोन पान. पक्षाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. दोन हजार सोळापर्यंत रेल्वेचं बजेट हे वेगळं मांडलं जायचं आणि पहिल्यांदा ते एकोणीसशे चोवीसमध्ये मांडलं होतं. पहा लक्षात घ्या. पण दोन हजार सोळाला तुम्ही पाहिलं असेल सुरेश प्रभू आपले रेल्वे मंत्री होते आणि मग आपण रेल्वेचं आणि भारताचं बजेट एकत्र मांडायला सुरुवात केली. अठ्ठावीस फेब्रुवारी बजेट सेशन नावाचा बारावीला धडा होता आपल्याला. पहा त्याच्या अगोदर ते तीन दिवस अगोदर पंचवीसला मांडायचं, आता ती एकत्र मांडल्या जाते. तो झाला रेल्वेचा इतिहास. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला पहिली रेल्वे धावली है ना, चौतीस किलोमीटर अंतरासाठी मुंबईपासून ठाणे. तिला महत्त्वाची गोष्ट चारशे लोकांनी प्रवास केला. तिला तीन इंजिन होते, सिंध, साहेबा, सुलतान. मुंबईपासून ठाणेपर्यंत गेली, दुपारी साडेतीन वाजता सुटली. दुसरी रेल्वे राणीगंज कोलकाता वगैरे वगैरे. त्याच्यानंतर या बॅचमध्ये महाराष्ट्रातल्या लय पोरांनी कॉल केलाय म्हणून आम्ही याच्यात उतरत असतो. बिनाकामी मला या बसामच्या बोकांडीवर नवीन बॅच प्रवेश देणे चालू आहे, तसे ॲड करायची गरज नाही, तरीही ॲपमध्ये टॉपलाच आहेत आपण सध्या. ऑफलाईनमध्ये बी दोन महिन्यात इशे खलास नात खुळा. आपल्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवर तुम्ही व्हिडिओ पाहतच असाल तर दोन तीन महिन्यानं एक हजार पोरगं तेवढे टार्गेट करतो पूर्ण, काही ताण घेऊ नका. पण विनंती एक आहे की महाराष्ट्रातले पोरं म्हणलेत म्हणून आपण याच्यात उतरलोत. याचा कालावधी आहे आठ महिन्याचा, फीस आहे नऊशे नव्याण्णव. त्यानंतर याच्यामध्ये विज्ञान शिकवणारे उमेश पाटील सर. त्याच्यानंतर जे काही स्टॅटिस्टिक जी के असते पहा याच्यामध्ये काय असते बाबा की हे जे जी के आहे म्हणजे कोणतं बाबा, तर उदाहरणार्थ तुम्ही एकनाथ पाटील ठोकळ्यामध्ये चौकोनात दिलेले डबे पाहिले असतील पहा, थंड हवेचे ठिकाणं, किल्ले पाहिले असतील ना, त्याच्यानंतर संकीर्ण प्रश्न, तर ते आपल्याला सोडून घ्यायचेत, तो पार्ट असेल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट गणित बुद्धिमत्ता मी घेणार आहे, चोपडे सर पण गणित घेणार आहे, पुन्हा बुद्धिमत्तेला शिक्षक लावलाय. आणि याला तुम्हाला माहिती आहे विशेष तीन आहेत फक्त, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. आता पहा मग याच्यामध्ये हे जे पेपर आहे तर याच्यामध्ये कोणकोणते पदं भरल्या जाणार आहेत, तर पहा एकूण दहा हजार आठशे जागा आहेत प्लस ह्या जागांचं नोटिफिकेशन दोन सप्टेंबरला आलंय. पहा अधिकृत घोषणा चौदा तारखेला झाली. तर याच्यामध्ये पहा station master, railway, T C आणि इतर पदं बारावी आणि पदवीधर, म्हणजे बारावीवर काही पदं आहेत आणि काही ग्रॅज्युएशन बेसवर आहेत. हा ग्रॅज्युएशन तो कोणताही असो, आर्ट, कला, वाणिज्य, विज्ञान काय आहे ते. तर पहा याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा, तर पदवीधर म्हणजे ज्याचं ग्रॅज्युएशन झाले या ग्रॅज्युएशन धर्तीवर पोरहो जर एकूण पदं आपण पाहिले तर ही एकूण पदं आहेत आठ हजार एकशे तेरा. किती आहेत? आठ हजार एकशे तेरा. पहा आता याच्यात कोणकोणते पदं आहेत? चीफ कमर्शियल कम तिकीट प्रवेशक, station master, goods state manager, कनिष्ठ लेखापाल सह टंकलेखक, वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक. तर याच्यासाठी तुम्हाला टायपिंग लागणार आहे, याच्यासाठी तुम्हाला टायपिंग लागणार आहे. पहा बारावी बेसवर आहेत कमर्शियल कम तिकीट लिपिक, लेखा लिपिक सह टंकलेखक, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक आणि ट्रेन लिपिक म्हणजे टी सी. आता मुख्य गोष्ट याच्या जागा आहेत तीन हजार चारशे पंचेचाळीस. पहा आता याच्यामध्ये जे पदं आहेत त्या पदांच्या वेगवेगळ्या जागा कोणत्या, मग स्टेशन मास्टरचे नऊशे चौऱ्याण्णव पदं आहेत. त्याच्यामध्ये पहा मालगाडी व्यवस्थापकाचे तीन हजार एकशे चौवेचाळीस पदं आहेत, कनिष्ठ लेखापालचे पंधराशे सात पदं आहेत, वरिष्ठ लिपिक आणि टायपिस्टचे सातशे बत्तीस पदं आहेत. तसं बारावी बेसवर इकडं काय बाबा, तर बारावी बेसवर लेखापाल असतील तर तीनशे एकसष्ट पदं, व्यावसायिक तिकीट असतील दोन दोन हजार बावीस पदं, कनिष्ठ लिपिक नऊशे नव्वद पदं आणि गाड्या लिपिकसाठी बहात्तर पदं. आता मुख्य गोष्ट पहा, हे मी सांगितलं होतं दोन सप्टेंबरला नोटिफिकेशन आलं, चौदा तारखेला अधिकृत घोषणा झाली आणि मग याच्यामध्ये क्लिअर करा अर्ज सुरू झाले चौदा तारखेला आणि बारावी बेसवर सुरू झाले सप्टेंबर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आजपासून. कधी सुरू झाले? हो म्हणजे आज बावीस तारीख आहे तर कालपासून सुरू झाले. आता मी व्हिडिओज किती वाजता रेकॉर्ड करायले हे तर बारा वाजून गेलेत, रिकाम आहे ना. हां तर लक्षात घे. आणि शेवटची तारीख अर्ज भरण्याचे तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्रीचे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं, बारा वाजल्यावर तारीख चौदा होत असते बबन्या, आणि चौदा ऑक्टोबर तिकडे चालला लगेच पंधरा ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन. तर वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता फॉर्म भरताना एक गोष्ट, याच्यामध्ये पेपर एक पेपर दोन आहे. तर याच्यामध्ये पहा, जर तो कॅन्डिडेट सामान्य ओबीसी प्रवर्गातला असेल तर त्याला फॉर्म भरायला पाचशे रुपये लागणार आहेत. पण त्यानं पहिला पेपर दिला, पहा पहिल्या टप्प्यातील सीबीटीला उपस्थित झाल्यावर नुसता पेपरला गेला, तू गदा आहे तुला काय येत नाही तरी गेला, तर तुला चारशे रुपये परत येत. शंभर तू हे गेले तर फॉर्म भरताना तू काम आहे ते विचारते तेव्हा तू हाच अकाउंट नंबर द्यायचा, नाहीतर फॉर्म भरणारं झेरॉक्सवालं हुशार असते है ना, इंटरनेटवालं, कळलं का? ते फॉर्म भरणार काय म्हणतो आपण त्याला, ऑनलाईन सेंटरवालं, ते त्याचाच अकाउंट टाकेल आणि चारशे पुन्हा ते ओढून घेईल. हा इकडे पण लक्षात घे, फॉर्म भरायला अडीचशे लागणार आहेत, अडीचशे ते परत भेटणार आहेत. यस, आता पहा हे पदवीधर या दोघांसाठी मात्र टायपिंग लागणार आहे, ते तिथं बोललो तुम्ही. हे पहा, जिथं नाव आलं टंक लेखक तिथं काय लागत असती, टायपिंग लागत असती. जिथं नाव आलं टंक लेखक तिथं काय लागत असती, टायपिंग लागत असती. खटाड खुटूड खटाड. हा आता कम्प्युटरवर झाले. चला, निवड प्रक्रिया कम्प्युटर आधारित चाचणी आहे. परीक्षा घेणारे टी सी एस आणि रेल्वेची कुठली परीक्षा टी सी एसच घेती. कम्प्युटरवर परीक्षा, पेपर पॅटर्न अवघड, हे खुळं आपल्या डोक्यात असल्यामुळं आपले पोरं सोळाशे मीटर शंभर मीटर गोळा याच्या बाहेर जाईच ना. आणि म्हणून तिकडले पहा रेल्वेमध्ये आपल्या इकडला माणूसच दिसणार नाही, रंगानं यानं त्यानं ओळखू येतं की आपल्या इकडलं नाहीच. आणि आपल्या इकडलं असलं बी तर दलिंदर हिंदी बोलतंय, आपल्याला कळत नाही आपल्या इकडले, कळलं का? आपल्या इकडलं मॅनेज बी होतंय. हां, तर असो, तर बाबा ही पदं आहेत. मग याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय बाबा, हा आता हे वय पात्रता, मुख्य व्यावसायिक आणि तिकीट पर्यवेक्षक कशावर जागा आहेत ह्या, ग्रॅज्युएशन बेसवर. तर मग बाबा याला काय आहे, अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुला फॉर्म भरायचा आहे. दुसऱ्या स्टेशन मास्टरसाठी अठरा ते छत्तीस, मालगाडीसाठी अठरा ते छत्तीस, लेखक टायपिंग अठराशे छत्तीस, अठरा ते छत्तीस. इकडंही पहा, मात्र इथं व्यावसायिक आणि तिकीट लिपिकसाठी अठरा ते तेहतीस वर्ष, अठरा ते तेहतीस वर्ष, अठरा ते तेहतीस वर्ष, अठरा ते तेहतीस वर्ष, म्हणजे बारावी बेसवर ज्या जागा आहेत त्याची पात्रता वयाने तीन वर्ष कमी आहे. Is that clear? Yes. आता पहा, आता मेन गोष्ट आहे की बाबा हा पेपर पहा, पहिला पेपर आहे आणि दुसऱ्या पेपरमध्ये लय फरक नाही, फक्त पेपरच्या काठिण्य पातळीमध्ये बदल होत असतो, है ना. समजा इथं सरासरीचं पहिलं प्रकरण काय विचारलंय की बाबा समजा उदाहरणार्थ प्रश्न विचारला, काय विचारला, पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी पंधरा आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या किंवा पाच विषम संख्यांची सरासरी पंधरा आहे, पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज किती?
असा प्रश्न असेल ना. मग इकडं तसं नसतंय. एका वर्गातील विद्यार्थ्यांची सरासरी चौदा आहे, त्याच्यातील दहा विद्यार्थ्यांची सरासरी बारा आहे, उरलेल्या विद्यार्थ्यांची सरासरी सोळा आहे, तर वर्गात एकूण विद्यार्थी किती? काय झाला, लेवल चेंज झाली का नाही? तर या लेवलवर आता पेपर पुन्हा मराठी ते म्हणल्यावर ताण घ्यायची गरज आहे का? यस. तर पहा पेपरमध्ये गणित आहे तीस मार्काला, बुद्धिमत्ता, याच्यामध्ये बुद्धिमत्तेमध्ये एक घटक बदलला आहे, तो म्हणजे कोडिंग डिस्कोडिंग, कळलं का? जॅम्बलिंग, जम्बलिंग प्रश्न असतात ना, ह्या दोन मुळे तुम्हाला लय असं वाटू द्यायचं का लयच अवघड आहे, कळलं का? महाराष्ट्रातलं आतापर्यंत एकही रेल्वेत लागलंच नाही का? कळलं का? आणि काही काही आता ही काही पोराला काय असते माहिती आहे की एस एस सी जी डीची दहावीपासून सवय असते कशाची मिलिटरी भरती द्यायची, त्याला हिंदीचं समजल, पण जनरली बाकीच्या पोरांना फॉर्म भरताना त्यांनी आपल्या मराठी भाषेतल्या शिक्षकाकडूनच शिका. तुम्हाला kangane sir विश्वास नसेल चुलीत जाऊ द्या, पण महाराष्ट्रातले जे लोक तुम्हाला वाटलं बेटर दॅन बेस्ट आहेत त्यांचा क्लास करा आणि त्यांच्याच मार्फत शिका. हिंदीच्या भानगडीत सध्या पडू नका, नाही तुम्हाला वाटेल बेस्ट हार्ड आहे, काही नाही तसं. दिवसेंदिवस पॅटर्न बदलत चाललाय. आपले महाराष्ट्रातले लेकरं सध्या याच्यात बढियापैकी काय करायलेत, नाव गाजवायलेत. तर पाच सामान्य ज्ञान चाळीस मार्क आले, पण याच्यामध्ये अर्वाचीन मध्य भारताचा इतिहासवर जास्त फोकस असते. धर्म, पंथ, ते शिकवण है ना, चोळ, पांड्या, यादव, राष्ट्रकूट, ते घराणे, याच्यावरले जास्त प्रश्न लक्षात घ्यायचे आपल्याला. तर हा पेपर आहे किती मार्काचा? शंभर गुणाचा, याला वेळ आहे नव्वद मिनिटाचा. प्रश्न तीस, तीस, चाळीस. ओके, आता पहा याच्यानंतर याच्यात सिलेबस बी दिलाय पुन्हा कशात काय विचारणार बाबा. गणित आहे तर मला सांगा संख्या प्रणाली विचारून विचारून काय कराल, लयच बेजार करून तुम्हाला संख्या श्रेणीवर प्रश्न विचारले, त्याच्या बाहेर जगातला किती अवघड प्रश्न संख्या प्रकार येऊ द्या बरं. kangane सरांना आला उद्या क्लास बंद, काय विचारणार ते? मला परिमेय संख्या माहीत नाही, मला परिमेय संख्येची डेफिनेशन माहीत नाही है ना. इंग्रजीत जरी विचारले तर P upon Q, Q is equal to not zero is called as rational number. मला काय तेवढं येणं का? त्याला इंग्लिशमध्ये कॅपिटल क्यूने दाखवतात, त्याच्यात काही बदल होणार आहे का? नो. आता पहा दशांश अपूर्णांक ॲपमधलं लेक्चर पाय किंवा मला जगातला कुठलाही प्रश्न विचार, मला ते येणार नाही दशांश अपूर्णांक. हा बरं, बाकी ते चोपडे सर आहेत पुन्हा एल सी एम, मग ती या भाषेत लसावी मसावी, ती कोणाला येईल? गुणोत्तर प्रमाण, इशे खलास, टक्केवारी, वेळ काळ काम एक. हा जर असं याच्यात बोर होईल तुला समजणार नाही प्रश्न मोठाले असल्यामुळं. हे साधे व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज याचा विषय नाही. नफा तोटा जगात काही विचारू दे. प्राथमिक बीजगणित इथं वांदे होतील का? तर मह्याच मास्तरानं लिंबाखाली मला बीजगणिताच्या शेवटचे पंचेचाळीस ते नव्वद पंच्याहत्तर पर्यंत पेपर होता ना आमचा, त्याच्या कॉप्या लिहून फेकल्या होत्या म्हणून मी पास झालो होतो. तर मला आणखी घासावं लागेल जरासं, समीकरण कोणतं, बैजिक समीकरण कोणतं, बैजिक पदावल्यांचा गुणाकार, भागाकार, वर्ग समीकरण, नित्य समीकरण, ते मला जरासं शिकावं लागेल, ते मी बी मान्य करायला पाहिजे, नाहीतर आमच्याकडे आहेत चोपडे सर. भूमिती ते मला येते. त्रिकोणमिती जरासे वांदे होतील, साईन कॉस त्याच्यात जसं प्रॉब्लेम येईल ते थोडाफार तयारी करू. बाकी इकडं हा हा सिलेबस आहे, याची पीपीटी आपल्या Vitthal kangane sir या टेलिग्राम चॅनलवर येईल. यस, पहा याच्यामध्ये सिलेबस काय सांगितलं, मी काय सांगितलं हे पहा, आलं का? कोडिंग, डिकोडिंग, हे का जम्बलिंग, वेनाकृत्या, कोडे, आलेखांची व्याख्या. चला याच्या बाहेर काय नाही. सामान्य ज्ञानमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी, भारतातील स्मारके आणि ठिकाणे, खेळ आणि भारताची कला आणि संस्कृती, भारतीय साहित्य, भारतीय राजकारण आणि शासन, संविधान, राजकीय व्यवस्था, सामान्य विज्ञान आणि जीवन विज्ञान दहावी सी बी एस ई पर्यंत, भारताचा इतिहास आणि स्वातंत्र्य संग्राम, यू एन आणि इतर महत्त्वाच्या जागतिक संघटना. हा महत्त्वाचा सिलेबस आहे, त्याचा काही ताण घ्यायची गरज नाही, त्यालाही आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आता पेपर दोन आहे, मात्र याला निगेटिव्ह सिस्टीम आहे बाब्या. तीन प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे गुण तुझे मायनस होणार आहेत, ही काळजी तुला घ्यायची. इथंही सिलेबस तोच आहे, काठिण्य पातळी थोडी वाढेल, त्याच्यामध्ये गणित, सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती, सामान्य ज्ञान पस्तीस मार्क, पस्तीस मार्क, पन्नास मार्क. इथं पेपर एकशे वीस मार्काचा आहे, मात्र वेळ मात्र नव्वदच मिनिटे. वेळ काय आहे? नव्वदच मिनिटं आहे. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्यायची. ओके, सिलेबसमध्ये बदल काहीच झालेला नाही. एकदा डबल पुन्हा पहा, आलो गणितात तेच हे पहा, काहीच बदलला नाही. पहा तुम्ही बुद्धिमत्तेत तेच हे, काहीच बदललं नाही. आता जी के मध्ये पण पहा तेच बदललंय, काहीच नाही. फक्त काय होईल, जसं T C S I B P S न दिवसा दिवसा पेपर घेत असताना पहा पहिला पेपर झाला, पाच दहा दिवसानं मागलेच प्रश्न तीस टक्के रिपीट व्हायचे, तसं मे बी पहिल्या पेपरचे तीस ते चाळीस टक्के प्रश्न पेपर दोनला सी बी टी टूला जशाला तसे येऊ शकतात, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. यस, पहा तर हा सिलेबस आहे. आता यासाठी आपली ही बॅच आहे. कायला वाटेल तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्रात सर्वात कमी फीसमध्ये पोलीस भरतीची दोनशे रुपयाला बॅच दिली, तुम्ही एस एस सी जी डीची बॅच कमी रुपयात दिली, टी ई टी कमी रुपयात दिली, आम्हीच तुमचं काय घोडं मारलं होतं, आम्हालाच काऊन बाबा. त्याच्यात पेपर दोन आहे, सिलेबस लय मोठा आहे आणि तू बोंबलायला तयारच असतो, आमचं हे नाही झालं, आमचं ते नाही झालं, किंवा तुमची बॅच केली आणि आम्हाला काही धतुरा आलं नाही. मग त्यामुळं हा सिलेबस फास्ट घ्यावा लागतो. याच्यामध्येही जवळपास हजार एक पोर असल्यावर ती बॅच परवडणार आहे, ती बॅच घ्यावं लागणार आहे. म्हणून प्रत्येक पोरांना वाटलं की आपल्याला क्लास करायचा आहे तर ही बॅच घ्या. बाकीच्यांना विनंती आहे, सिलेबस आपण अतिशय सोप्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं घ्यायलोत आणि सर्वांचा त्याच्यात फायदा होईल. आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. आणि मी असल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मत कहो सर पर बोझ ज्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. ताण घ्यायचा नाही, सदैव आम्ही सोबत आहोत, टीम आहे, बढियापैकी शिकूया. आणि गोष्ट लक्षात घ्या, कोणीच माईच्या पोटातून शिकून येत नाही, अनुभवानं सर्व गोष्टी शिकल्या जातात, त्याच गोष्टी आम्ही शिकवणार आहोत. इथं आम्ही संचालक या नात्यानं, शिक्षक या नात्यानं मिरवत नसतो. आमच्या सोबतच्या विद्यार्थ्याला भाऊ म्हणून समजतो, त्याच्या संकल्पना, त्याचे प्रश्न स्वतःचे समजून सोडवण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच इतरांपेक्षा आपला कार्यक्रम थोडा वेगळा आहे आणि तो सदैव वेगळा राहील. त्याच्यासाठी तुम्ही जराशी काळजी घ्यायची. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना ही जी परीक्षा होईल त्यासाठी शुभेच्छा. आम्ही सदैव सोबत आहोत, सोबत लढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.